मुस्लिम धर्मियांचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्ताने निघणारा जुलूस गणेश विसर्जन असल्याने पुढे ढकलत इतर धर्माचा मान सन्मान राखत मनमाडच्या सिकंदर नगर येथे शहरातील थेलेसमिया आजाराने ग्रस्त लहान मुलांकरिता भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत 120 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. शहरात चांगला उपक्रम हाती घेतल्याने रक्तदान शिबिराचे आयोजक रॉयल क्लबचे कौतुक पोलीस निरीक्षक विजय करे यांनी केले. रॉयल सामाजिक संस्थेचे शकील तांबोळी, सलीम शेख, रफिक शेख, सारिक राठोड, फारुख शेख, जाहीर शेख, फारुख पठाण, अकीब शेख, तौफिक पठाण, इम्रान कादरी आदरणीय व उपस्थित मान्यवरांचे आणि रक्तदात्यांचे गुलाब पुष्प देत सत्कार केला. संस्थेचे अध्यक्ष खालिद शेख यांनी आभार मानले. रक्तदात्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले.